अभिनय सम्राटाचा सन्मान आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचे स्वागत करूया. आपण सर्वजण तिथे इतके मान्यवर प्रतिष्ठित.
Supriya Devasthale ma'am, Monali Dhakate ma'am, Ghade sir, म्हणजे खूप सर्वच इथे मान्यवर उपस्थित आहे. मी सगळ्यांचे नावं खरंच नाही घेऊ शकत. तर एक लहान तोंडून झाली चूक तुम्ही प्लीज मोठ्या मनाने माफ करा. आणि मी परत सगळ्या सर्वांना इथे उपस्थित सत्कार मूर्ती, मान्यवर आणि सगळ्या प्रेक्षकांचे, ज्यांच्यामुळे हा सोहळा अजून सुंदर होणार आहे, त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. यानंतर आता अशोक सराफजींचा सत्कार करण्याची संकल्पना ही ज्यांच्या मनात आली ते माझे मिस्टर सौरभ देशमुख, मी यांना विनंती करते की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
मला पर्सनली खूप मोठा फायदा आला. काय तर बायकोनी एवढ्या जनसमुदायासमोर म्हणलं की माझा बिनकामाचा नवरा नाही आहे, ही फार मोठी कॉम्प्लिमेंट आहे. तर ह्या सत्काराचा जो मला बेनिफिट अपेक्षित होता सर, तुमच्यामुळे तो ऑलरेडी मिळाला आहे. तर इथं जमलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. ही संकल्पना अशी आली की माझा मित्र पंकज पंचारिया, माझा एकदम लहानपणीचा मित्र आहे, मराठी फिल्म इंडस्ट्रीत काम करतो. आता सध्या नुकतीच त्यांनी एका फिल्ममध्ये काम केलं आहे, आता थांबायचं नाही म्हणून. तर ती एका ब्युरोक्रॅट म्हणजे मुंबई म्युन्सिपल कमिशनर सरांवरती फिल्म आहे, ज्याच्यावरती त्यांचं एज्युकेशनच्यावरती जो भर आहे तो दिलेला आहे. त्यांनी ती फिल्म बघितली, त्या फिल्ममध्ये त्याचं खूप चांगलं काम आहे. त्याचा आणि निवेदिता मॅडमचा खूप चांगला संपर्क आहे. तर त्यांनी मला सुचवलं की सर येत आहेत दिल्लीत, तर आपण एक गेट टुगेदर करूयात. तर म्हटलं नक्कीच करूयात. तर आपण स मग म्हटलं बाहेर करण्यापेक्षा आपल्या घरातच जेवढे मोजके आपले जवळचे लोक आहेत त्यां त्यांना बोलवून इथं का कार्यक्रम करता येईल. तर खूप सगळ्यांनी मला इतकी साथ दिली भरभरून. आणि जरी बायको सगळ्यांसमोर म्हणली नसेल की बिनकामाचा नवरा नाही आहे, पण खरंच मी तसा बिनकामाचा, कारण ह्या सगळ्या अरेंजमेंटमध्ये माझा रोल अगदी एक टक्के असेल, तो म्हणजे फक्त इन्व्हिटेशनचे व्हॉट्सअपवरती मेसेजेस फॉरवर्ड करणे इतकाच. बाकी पूर्णपणे धनश्रीने सिंगल हँडेडली केलेला आहे. आणि तिच्याबरोबर बऱ्याच सगळ्यांनी, जसं भक्ती कुलकर्णी मॅडम आल्यात औरंग संभाजीनगरवरून, त्या खास तर ऑर्गनाईज ऑर्गनायझेशनसाठी आल्यात. तर I am.
प्रांत नव्हे, मी अतिशय गंभीर प्रांतातून आलेलो आहे. पण तुम्ही जी सेवा केलेली आहे महाराष्ट्राची, मराठी भाषेची, ती आता संपूर्ण राष्ट्राने तिची नोंद घेतलेली आहे आणि ही आमच्या प्रत्येकाच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे. म्हणजे हास्याचा मार्गसुद्धा दिल्लीपर्यंत व्यक्तीला नेऊ शकतो हे आपल्या राज्यकर्त्यांना जर कळालं तर मला असं वाटतं ते आपल्या दररोजच्या जीवनामध्ये अधिक हसवणूक आणतील आणि फसवणूक थोडी कमी करतील. दिल्लीमध्ये असल्यामुळे आणि सध्या मी राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळात असल्यामुळे तुम्हाला माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे. राजधानीमध्ये सध्या हास्य फारसं दिसत नाही. इथे लोक हसायचं विसरून गेलेले आहेत आणि कौशल्य विकास महामंडळात असल्यामुळे मला असं वाटतं की कौशल्य, हसण्याचे कौशल्य जे आहे त्याचा विकास करण्यासाठी आपण काहीतरी इथे कार्यक्रम जरूर घ्यावेत. आता तुमच्यासारखी व्यक्तीच जे करू शकते, बाकीच्यांना हे जमणं शक्य नाही. खरं तर संपूर्ण देशातच हास्य मावळत चाललं की काय असं सध्या वातावरण आहे. प्रत्येकजण सत्ता, पैसा या यात गुंतला असल्यामुळे साहित्य, हास्य, विनोद याच्यापासून थोडं दूर चाललेलं आहे आणि तुम्ही मात्र ती ज्योत जी आहे, मशाल जी आहे ती पेटवून ठेवलेली आहे. मला असं वाटतं हे संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि संपूर्ण भारताच्या दृष्टीने खूप खूप मोठी देणगी आहे. मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो, सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि जे काय असेल तुम्ही वारंवार दिल्लीला यावं आणि आम्हा लोकांना थोडं हसवत ठेवावं, खेळवत ठेवावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
Thank you so much Mule sir. मी आता एस एन घोरमोडे सरांना विनंती करते की त्यांनी अ, त्यांचे दोन शब्द बोलावे.
अ, नमस्कार आणि अ, सगळ्यात पहिले Ashok Saraf सरांचे हार्दिक अभिनंदन आमच्याकडून. हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. आणि सगळ्यात अ, मोठी गोष्ट ही आहे की हसणं म्हणजे थोड्या वेळासाठी नाही हसायचं, सारखं हसत राहायचं. कारण काय, थोडंसं पाहिलं, दोन तीन तास वाचलं, हसलं आणि मग पूर्ण दिवस हसलं नाही, ते ठीक नाही. म्हणून आम्हाला पाहिजे की सारखं हसत राहायचं आणि कशी पण परिस्थिती असली आपली स्वस्थिती एकदम संतुलित आणि हसत राहिली, बस.
उद्या सकाळी येतात, आजची संध्याकाळ त्यांना चुकली. तुम्ही मगाशी म्हणालात.